एके दिवशी एका ठिकाणी राहणारा एक तरुण होता, वेल एज्युकेटेड होता, शिकलेला होता आणि तो एका रेल्वेनं प्रवास करत होता. एक्सप्रेस रेल्वेनं प्रवास करत असताना प्रवास थोडा मोठा असल्यामुळं त्याच्या बाजूबाजूला अनेक लोक, अनेक प्रवासी येत होते, जात होते. पण मात्र एका स्टेशनवरून त्याच्यासोबत एक तरुणीसुद्धा बसली आणि ती तरुणी या तरुणाकडं पाहू लागली, तो तरुण त्या तरुणीकडं पाहू लागला. अशा पद्धतीनं प्रवासादरम्यान त्या तरुणाची त्या तरुणीची एकमेकांसोबत ओळख झाली आणि मग ओळख झाल्यानंतर यांनी एकमेकांसोबत आपण कसं बोललं पाहिजे, कसं भेटलं पाहिजे म्हणून सोशल मीडियाचे जे काही हँडल आहेत, नावं आहेत, ज्या नावाने त्यांनी प्रोफाईल तयारी केली आहे, हे एकमेकांना सांगितले आणि मग यांची सोशल मीडियावर बोलणं चालणं सुरू झालं. एकमेकांना फोटो पाठवणं, व्हिडिओ कॉल करणं हे प्रकरण मोठ्या प्रमाणात सुरू झालं. आता तो तरुण त्या तरुणीला बोलू लागला तर ती तरुणी भोगळं होऊन त्याला सर्व काही दाखवू लागली आणि याच संपूर्ण घटनेमध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्तीसगडचा एक जिल्हा आहे कोरबा म्हणून आणि यामध्ये एक गाव आहे पाली आणि याच पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 10 जुलै 2024ची सकाळी 9:30 वाजताची. 10 जुलै 2024ला या परिसरामध्ये एक तळं आहे आणि या तळ्याच्या कडेला काय एक व्यक्ती गेला होता आणि एक व्यक्ती गेला असता तिथं त्याला काही अशा वस्तू दिसल्या की ते पाहून तो त्याच्या जवळ गेला, कारण की त्या ठिकाणी एक मोठी बॅग होती आणि ती बॅग जेव्हा त्यानं उघडून पाहिली त्या बॅगमध्ये त्याला काही तुकडे तुकडे दिसले आणि ते तुकडे कुठल्या तरी पुरुषाचे आहेत असं प्रत्यक्षदर्शी त्याला दिसलं आणि मग त्यानं त्या ठिकाणी आरडाओरड चालू केली. आता त्याच्या आरडाओरड चालू करण्याने आजूबाजूला जाणारे जे लोक होते त्याच्याकडे पळत आले, काय झालं काय झालं म्हणून त्याला विचारू लागले. तेव्हा तो म्हणला की त्या बॅगमध्ये काहीतरी आहे आणि त्या बॅगजवळ असं असं पडलेलं आहे. जेव्हा आजूबाजूचे लोक एकत्र जमा झाले त्यांनी त्या बॅगेजवळ जाऊन पाहिलं तेव्हा त्याच्यामध्ये 17 तुकडे पुरुषाचे असल्याचं समजलं आणि मग तात्काळ याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी पाठवण्यात आलं आणि मग या संपूर्ण घटनेची उच्चस्तरीय चौकशी झाली, कारण की ज्या पद्धतीनं त्या पुरुषाचे तुकडे तुकडे आढळले होते हा एक गंभीर स्वरूपाचा जनतेमध्ये भीती निर्माण करण्याचा एक मोठा प्रकरण होतं, म्हणून पोलिसांनी मोठ्या पथकासह त्या ठिकाणी संपूर्ण टीमसुद्धा पाठवल्या, पंचनामा केला, ते बॉडी नेमकी कोणाची आहे हे सगळं पटवण्याची ओळखसुद्धा पटवण्याचा प्रयत्न केला. पण मात्र तो मृतदेह कोणाचा आहे, काय आहे, सगळ्यात अगोदर ही ओळख पटवायची होती आणि मग पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला. ते संपूर्ण तुकडे आहेत ते फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासासाठी पाठवले. त्यामध्ये जी बॅग आढळली ती बॅगसुद्धा तपासून पाहिली, तेव्हा त्या बॅगमधून एक आधार कार्ड आणि एक पासपोर्टसुद्धा मिळाला. आधार कार्ड, पासपोर्ट आणि एक विमानाचं तिकीटसुद्धा मिळालं. तर ते विमानाचं जे तिकीट होतं ते 2 जुलै 2024चं होतं. मग आता विमानाचं तिकीट होतं, पासपोर्ट होता आणि त्याच्या आधारे संपूर्ण पत्ता निघालेला होता. जेव्हा संपूर्ण पत्ता निघाला तेव्हा तो पत्ता याच गावाजवळचं एक छोटं गाव आहे त्याच गावाचा निघाला आणि पोलिसांनी मग त्या पत्त्याच्या आधारे त्या मुलाच्या घरी, त्या तरुणाच्या घरी या संपूर्ण घटनेची माहिती दिली. ते जे घटनास्थळी त्यांचे लोक आले, ते संपूर्ण अवयव मिळालेले होते, त्याची तपासणी केली, जे कपडे बिपडे सामान आहे, पासपोर्ट आहे याची ओळख पाठवण्यात आली. तेव्हा त्या घरच्यांनीसुद्धा तपासांती की बाबा हे सगळ्या वस्तू त्याच्या आहेत, पण हा मृतदेह त्याचा आहे का नाही हे फॉरेन्सिक लॅबसाठी त्याचा DNA घेण्यासाठी पाठवलेला आहे. पण मात्र तो मृतदेह त्याचाच असल्याचं प्रत्यक्षदर्शी त्या घरच्यांनी मान्य केलं. पण मात्र नेमकं पोलिसांनी विचारलं की हे कसं काय, काय कोणावर संशय आहे का, तर त्या घरच्यांनी अगदी सांगितलं प्रामाणिकपणाने की त्यांना कोणावरही संशय नाही, काही नाही, पण मात्र हा मृतदेह त्याचा आहे का नाही हा सुद्धा त्यांना एक संशय होता. कारण की त्यांचा मुलगा या गावामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये राहत नसून तो विदेशात राहत होता, दुबईला नोकरी करत होता, अशी माहिती पोलिसांना मिळाली. आणि पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलिसांच्या पायाखालीसुद्धा जमीन सरकली की मुलगा विदेशात राहतोय, मग त्याचे सगळे कागदपत्र, डॉक्युमेंट या बॅगमध्ये कसे आले आणि मृतदेहाचे जे अंगावरचे जे कपडे आहेत ते सुद्धा अगदी परफेक्ट दिसत आहेत, तो नेमका इथं आला कसा आणि त्याला मारलं कोणी, हाच सगळ्यात मोठा प्रश्न पोलिसांसमोर उभा राहिलेला होता. मग पोलिसांनी अजून तपास चालू केला. त्याचे जे कॉल डिटेल्स आहे, त्याचा मोबाईल आहे, त्याचा संपूर्ण CDR काढला की तो कोणाच्या संपर्कात आहे, काय आहे, तो नेमकं दुबईमध्ये कुठं जॉब करतो, या संपूर्ण गोष्टीचा तपास केला. तेव्हा तपासाअंती त्याच्या मित्रांकडून, त्याच्या सोशल मीडिया हँडलवरून एका तरुणीचं नाव समोर आलं आणि ती जी तरुणी होती ती 16 वर्षीय होती, म्हणून तिचं या ठिकाणी नाव जाहीर करण्यात आलेलं नाही. आणि ती 16 वर्षीय तरुणी याच्या संपर्कात होती, सोशल मीडियावर एकमेकांना चॅट करायचे, बोलायचं, असं तपासाअंती स्पष्ट झालं. मग पोलिसांनी जेव्हा त्या तरुणीचा शोध घेतला, तिच्या घरापर्यंत पोहोचले, तेव्हा तिच्या घरच्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ती पोरीचा पोरीसोबत आम्ही नातं तोडून टाकलेलं आहे, ती सध्या कुठं आहे काय आहे आम्हाला माहीत नाही, कारण की तिचं वागणं, तिचं चालणं, बोलणं आम्हाला पटत नाही. तिला वेगवेगळ्या लोकांसोबत राहायला फिरायला आवडतं, त्यामुळं आम्ही तिच्यासोबत संबंध तोडलेला आहे. ती कुठं राहते काय करते आम्हाला माहीत नाही. पण मात्र तिचा कॉन्टॅक्ट नंबर पोलिसांकडं या तरुणाच्या माध्यमातून आलेला होता आणि मग पोलिसांनी तिचं लोकेशन ट्रेस करायला सुरुवात केली. तेव्हा समजलं की ती तरुणी ओडिशा राज्यामध्ये लपून बसलेली आहे आणि तिच्यासोबत अजून एक तिचा प्रियकर आहे आणि ते दोघंजणं एकमेकांच्या सोबत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांचं एक पथक ओडिशा इथं पोहोचलं आणि ज्या ठिकाणी ते राहत होते त्या ठिकाणाहून त्यांनी तिला ताब्यात घेतलं. आता तिनंच याला मारलं आहे का अजून कोणी मारली आहे हे फक्त त्या तरुणीला पकडल्यानंतरच निष्पन्न होणार होतं. जेव्हा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, ताब्यात घेऊन या ठिकाणी आणलं आणि त्यांची कसून चौकशी केली तेव्हा सत्य समोर आलं आणि यामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण जे आज अनेकांसोबत घडू शकतं. जेव्हा पोलिसांनी तिची चौकशी केली, सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तिलासुद्धा प्रश्न पडला की एवढं सगळं परफेक्ट प्लॅनिंग केली तरी पोलिसांनी त्या तरुणीला आणि तिच्या प्रियकराला कसं काय पकडलं. पोलिसांनी जेव्हा त्यांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्या तरुणीनं आणि तिच्या प्रियकरानं सांगितलं की ही जी तरुणी आहे ही तरुणी एक दिवस अशा पद्धतीनं छत्तीसगड ते दिल्ली प्रवास करत होती रेल्वे दरम्यान, तेव्हा तिच्याच गावामध्ये राहणारा हा जो तरुण होता 28 वर्षीय, तो तिच्या संपर्कात आला होता. या दोघांची ओळख झालेली होती आणि तरुणी दिसायला अतिशय सुंदर होती, फक्त 16 वर्षाची होती आणि तो 28 वर्ष तरुण हिच्याकडे आकर्षित झाला. या दोघांचे बोलणं सुलणं सुरू झालं आणि मग Instagramवर यांनी एकमेकांचे ID सांगितले आणि Instagramवर हे एकमेकांना मेसेज करू लागले, बोलू लागले आणि व्हिडिओ कॉलसुद्धा करू लागले. जेव्हा त्या तरुणीला पैशाची गरज असायची तेव्हा ती तरुणी या तरुणाला पैसे मागायची, कारण की हा दुबई इथं जॉब करत होता आणि दुबईमध्ये चांगले पैसे कमवत होता. मग दुबईची रक्कम आपल्या इकडं आणली की तिचे जास्त पैसे होतात, दुप्पट पैसे होतात असं त्या तरुणीला समजलं आणि तो तरुण तिला तिकडून पैसे पाठवायचा आणि हिचं अगदी अगदी आनंदात सगळं काही चालायचं. पण मात्र हे सगळं चालत असताना तिच्या संपर्कात अजून एक तरुण होता, तो तिचा प्रियकर होता. जेव्हा हा तरुण तिला विचारायचा की तो कोण आहे, तेव्हा ती त्याला भाऊ असल्याचं सांगायची, म्हणून ती त्या जास्त काही विचारपूस करत नव्हता. मग अशा पद्धतीनं तो तरुण हिच्या संपर्कात असताना ही तरुणी जेव्हा त्याला पैसे मागायची तेव्हा म्हणायचा की आता पैसे नाही काय नाही, थोडी अडचण चालू आहे, तेव्हा ही तरुणी त्या दुबईमध्ये राहणाऱ्या तरुणाला नको तसे व्हिडिओ पाठवायची, नाहीतर मग कपडे काढून भोगळा व्हिडिओ कॉल करायची, जेणेकरून तो अजून आकर्षित होईल आणि ते सगळं पाहून तो पैसे पाठवेल. आता ही तरुणी त्याला सगळं काही दाखवायची आणि तो तिकडून पैसे पाठवायचा. मग एक दिवस त्या तरुणीनं आणि तिच्या प्रियकराने विचार केला की किती दिवस आता याच्याकडून सारखं सारखं लागतो आणि तसे लागते आणि तसे पैसे घ्यायचे, आपण काय करू, एक दिवस त्याला इथं बोलवून घेऊ आणि एकदाच त्याच्याकडून सगळी काही रक्कम घेऊ, जेणेकरून आपण एखाद्या ठिकाणी सेटल होऊ, चांगले पैसे बिशे घेऊन घर बांधू, गाडी घेऊ आणि एकदाच सगळं काही जोर का झटका मारू, असं त्या प्रियकरानं त्या तरुणीला सांगितलं. त्या तरुणीला सुद्धा ही आयडिया आवडली आणि मग एक दिवस तिनं त्याला दुबईवरून या ठिकाणी बोलवून घेतलं. ठरल्याप्रमाणे तो तरुण 1 जुलै रोजी दुबईहून निघाला आणि दुबईहून दिल्लीच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर उतरला. 1 तारखेला बसला होता, 2 तारखेला त्या ठिकाणी पोहोचला. 2 तारखेचं विमानाचं तिकीटसुद्धा मिळालेलं होतं आणि त्याच आधारे हे संपूर्ण प्रकरण समोर आलेलं होतं. मग या ठिकाणी पोहोचल्यानंतर तो दिल्ली ते हे जे पाली गाव आहे या ठिकाणी येऊपर्यंत एकंदरीत 4400 किलोमीटरचा प्रवास त्या तरुणानं केला होता आणि तो त्याच्या गर्लफ्रेंडला भेटण्यासाठी एवढ्या लांबून आलेला होता. आता एवढ्या लांबून आल्यानंतर त्या तरुणीनं आधीच सांगितलं की ही गोष्ट कोणाला समजली नाही पाहिजे की तू या ठिकाणी आलाय म्हणून आणि मला लपून लपून भेटतोय म्हणून. आता त्या तरुणाला सुद्धा तेवढंच पाहिजे होतं. घरच्यांच्या नजरेमध्ये, आजूबाजूच्या लोकांमध्ये तो विदेशात राहत होता म्हणून कोणालाही न सांगता तो विदेशातून या ठिकाणी आलेला होता आणि त्या तरुणीला भेटला होता. जसा तो त्या छत्तीसगडमध्ये आला तसं ही एक स्कॉर्पिओ गाडी घेऊन त्याला घ्यायला सुद्धा गेली होती आणि अगदी लपून छपून एका ठिकाणी हे ह्याच्या घरामध्ये सुद्धा भेटलेले होते. मग घरामध्ये भेटल्यानंतर त्या तरुणीसोबत सगळं काही करायची तयारी केल्यानंतर अचानक त्या तरुणीचा प्रियकर त्या ठिकाणी आला आणि त्यानं या तरुणाला पकडलं, हातपाय बांधले आणि त्याच्या गळ्यावर चाकू ठेवला आणि एक मोठी पैशाची रक्कम त्याच्याकडं मागितली. जेव्हा त्याला वाटलं की त्याचा विश्वासघात झाला तेव्हा त्यानं त्या तरुणीसोबत आरडाओरड करायला सुरुवात केली. पैसे भेटणार नाहीत, काय करायचं ते करा असं सांगितलं. तेव्हा त्या तरुणीचा जो दुसरा प्रियकर होता त्याचं डोकं सटकलं आणि त्यानं त्याचा गळाच कापला आणि गळा कापल्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याच्यासाठी त्यानं त्याचे तुकडे तुकडे केले. त्यानं जी बॅग सोबत आणली आहे त्याच बॅगमध्ये त्याचे 17 तुकडे भरले आणि ते जवळ असणारं जे गोपाळपूर आहे त्या ठिकाणी एक डॅम आहे त्या डॅममध्ये नेऊन टाकण्याचा प्रयत्न केला. पण मात्र ते तुकडे त्या ठिकाणी नेऊन टाकायच्या टायमालाच त्या ठिकाणी पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांची गाडी आली, म्हणून त्याला त्या डॅममध्ये न टाकता त्यांना अलीकडेच फेकून दिले आणि त्या ठिकाणाहून पळून आला. आणि पळून आल्यानंतर ते एका ठिकाणावर पळून गेल्यानंतर दुसऱ्या ते 10 तारखेला मृतदेह ते तुकडे सापडल्यानंतर हे जे तरुण आणि तरुण आहेत हे दोघंजण या ठिकाणाहून पळून गेले आणि उडीशामध्ये जाऊन राहू लागले. त्यांना वाटलं की आता ते कोणालाही सापडणार नाहीत, या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांचं कुठंही नाव येणार नाही. पण मात्र पोलिसांनी केलेल्या योग्य तपासामुळं तात्काळ या दोघांना पकडण्यात आलं आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे, त्यांच्याविरुद्ध चार्जशीटसुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय. जेवढा आपण सोशल मीडियाचा वापर करतो तेवढाच तो वापर कसा स्वतःवरच बेतू शकतो, हे तुम्हाला या संपूर्ण घटनेवरून, गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. आता एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.